जे विद्यार्थी करिअर इच्छुक आहेत, तर कुठल्या प्रकारचे स्किल्स त्यांनी अवगत केले पाहिजे? कारण हे काम करणं, दुसऱ्याला एम्पथी देणं, त्यासाठी आधी त्यांच्यामध्ये स्वतः कुठले गुण त्यांच्यामध्ये असले पाहिजे असं वाटतं तुम्हाला?
ओके. तर आता ह्या क्षेत्रामध्ये जसं मी तुम्हाला सांगितलं की याच्यामध्ये आपण जेवढं करू शकतो त्याच्याही पलीकडे काही फॅक्टर्स आहेत ज्यांना आपण काहीच करून कंट्रोल करू शकत नाही. की म्हणजे त्या व्यक्तीचा जेनेटिक मेकअप कसा असेल किंवा त्या व्यक्तीचं घरातलं वातावरण कसं आहे, त्यांचं लहानपण कसं गेलं आहे, ते ज्या सोसायटीत राहतात तिथे त्यांना काय सोशल प्रॉब्लेम्स आहेत, हे सगळ्यामध्ये तुम्ही फारसं काही करू शकत नाही.
हं. हं.
आणि या सगळ्यातून म्हणजे सायको सोशिओ बायोलॉजिकल थिअरीमधून सायकॅट्री इलनेसेस होत आहेत. तर त्यातलं जे बायोलॉजिकल ॲस्पेक्ट आहे आपण तो क्लिअर करायचा प्रयत्न करतो आणि त्यासाठी आपल्याला नवीन नवीन औषधं येत आहेत. पण यासोबतच म्हणजे आपल्या टेक्निकल नॉलेज आणि आपल्या क्षेत्रातलं नॉलेज तर आपल्याला हवंच आहे, पण त्यासोबत आपल्याला ॲज अ ह्युमन बिईंग काही महत्त्वाचं टेम्परामेंट हवं आहे. म्हणजे आपल्याला आपल्या इमोशनचं रेग्युलेशन करता आलं पाहिजे. की जसं आपल्याला मी म्हटलं एखादी सक्सेस स्टोरी आहे की माझा मुलगा ज्याला शाळेतली लोकं हायपर ॲक्टिव्ह असल्यामुळे काढून टाकायचं म्हणत होते, आता तो मुलगा अठ्ठावन्न टक्क्यांनी पास झाला मॅडम, असं जेव्हा म्हणतो तर आपण तेव्हा असं नाही म्हणायला पाहिजे की माझ्यामुळे हे मूल पास झालं.
हं.
आणि ॲट the same time जेव्हा एखादी अशी आत्महत्येची घटना येते असं नाही म्हणायला पाहिजे की मी कमी पडलो, मी बरोबर नाही, म्हणजे I didn't do my duty म्हणून ते कोणीतरी व्यक्तीने असं केलं.
हं. हं. बरं.
तर म्हणजे त्यामुळे आपल्याला अटॅचमेंट किती ठेवायची आणि केव्हा डिटॅच व्हायचं हे कळलं पाहिजे.
हं.
शिवाय आपल्याला आपल्या बाउंड्रीज कळल्या पाहिजे. म्हणजे आपल्या क्लायंट खूप सेशनसाठी येतोय, दोन सेशनच्या मध्ये परत फोन करतोय, हळूहळू जेवलात का सर, काय करताय सर, काय करताय मॅडम, असे फोन करतोय. तर अशा वेळी जर आपण वाहवत जाऊन आपला चांगला रॅपो होतोय, अरे आपली चांगली मैत्री होते असं करत गेलं तर याचा अर्थ आपण बाउंड्री व्हायोलेशन करतोय.
ओके.
तर त्यामुळे आपल्याला हे पण जाणवायला पाहिजे की आपण आपण यातला लॉजिकल व्यक्ती आहोत, आपण आपलं लॉजिक सांभाळायचं आहे. दुसरी गोष्ट म्हणजे आपल्याला नॉन जजमेंटल ॲटिट्यूड असलं पाहिजे. समोरच्या व्यक्तीची अडचणी ज्या आहेत, म्हणजे जितक्या व्यक्ती तितक्या प्रकारच्या त्यांच्या अडचणी आहेत, एकच टेलरमेड आन्सर कोणालाच नाही आहे.
हं.
तर जेव्हा आपण त्यांना चार पर्याय सुचवतो आणि त्यांनी एखादा पर्याय निवडला तर you would be able to give him the freedom की बाबा हा तुमचं आयुष्य आहे, तुम्ही माझ्याकडे सल्ला घ्यायला आलात याचा अर्थ असा नाही की तुमचा प्रॉब्लेम मी सोडवायला बसलेलो आहे, मी फक्त मार्गदर्शकाच्या भूमिकेमध्ये आहे, ही समस्या माझी नाही आहे.
हं. हं. हं.
ही जी असते ना बाउंड्री, ही आपली आपल्याकडे असली पाहिजे. आणि त्या व्यक्तीने आपल्याला हा वाटत असेल की समजा option A the best option आहे व्यक्तीसाठी, पण त्याने ऑप्शन डी घेतलेला आहे, तर आपण ॲट एका थोड्या अंतरापर्यंत आपण त्याला इन्फ्लुएन्स करू शकतो, पण त्याच्यानंतर you have to let go, कारण ते त्यांचं लाईफ आहे.
हं.
अशा वेळी चरफडत बसणं किंवा त्या क्लायंटलाच काहीतरी बोलणं किंवा मग अशा प्रकारचे क्लायंट मी घेणारच नाही म्हणणं, अशा प्रकारे आपण आपल्या मनावर परिणाम करून घ्यायचा नसतो.
हं. हं.
सेम थिंग, आपल्याला कम्पॅशन पाहिजे, आपल्याला एम्पथी पाहिजे, सहवेदना पाहिजे. म्हणजे पेशंट रडतोय तर आपल्याला हे कळलं पाहिजे की आपण त्याला टिश्यू देऊ, आपण त्याच्या पाठीवर हात ठेवू. असं नाही की तो रडतोय तर मीही रडतोय. तर त्यामुळे आपल्याला सिम्पथीपेक्षा जास्त एम्पथीची गरज आहे या ह्याच्यामध्ये. दुसरं म्हणजे या क्षेत्रात आपल्याला बर्नआउट खूप आहे. आपल्या सभोवताली सगळीकडे आपण ही निगेटिव्हिटी बघतो, सोशल इनजस्टिस बघतो, परिणाम काय होत आहेत ते बघतो, किंवा लहान लहान मुलांवरती अत्याचार झालेले पाहतोय, तरुण स्त्रियांवरती वरती डिप्रेशन झालेलं आहे, त्या त्यांच्या घरचे प्रॉब्लेम सांगतायत हे आपण ऐकतोय, म्हाताऱ्या व्यक्तींचे त्यांच्या मुलांच्या अगेन्स्ट ज्या तक्रारी आहेत त्या ऐकतोय. तर हळूहळू असं होतंय की आपण अशा पॉप्युलेशनच्या भोवती असतो की आपल्याला निगेटिव्हिटीज ऐकायला मिळते. अशा वेळी आपल्याला बर्नआउट नाही होता व्हायला पाहिजे. आपल्याला आपला स्विच ऑफ करून घरी आपल्या फॅमिलीमध्ये एकदम स्टेबल मनाने जाता आलं पाहिजे. त्यासाठी आपल्याला हॉबीज पाहिजेत, आपल्याला थोडं टाइम आउट वेगळा काढता आला पाहिजे की माझं प्रॅक्टिस वाढतंय किंवा मी माझं पॉप्युलॅरिटी वाढतंय मग मी चोवीस तास काम करेन हा ॲटिट्यूड न ठेवता की मी एका दिवशी जास्तीत जास्त समजा मी आठ पेशंट दहा पेशंट हँडल करू शकतोय तर तेवढे झाल्यानंतर मी शांतपणे घरी जाणं, वाटलं तर काम डेलिगेट दुसऱ्याला करणं, हेही याच्यामध्ये खूप इम्पॉर्टंट आहे. कारण हे असं नाही आहे की तुम्ही गेलात फटाफट दोन ऑपरेट केलं आणि घरी जाऊन झोपले. याचे रिपरकेशन तुमच्या मनावर, तुमच्या घरापर्यंत येतात. फॉर एक्झाम्पल, जर तुमची तुमच्याकडे एखादा अल्कोहोलिक व्यक्ती आलाय आणि त्याचवेळी तुमच्या घरात असं कोणी अल्कोहोलची समस्या असलेला व्यक्ती आहे, it so happens की तुमचं सगळे इमोशन स्पिल होऊन त्या व्यक्तीवर जातात, किंवा तुमच्या कामाच्या ठिकाणी काहीतरी घडलंय ते स्पिल होऊन तुमच्या घरी येतं. तर हे नाही व्हायला पाहिजे. यासाठी ते दोन कंपार्टमेंट वेगळे ठेवणं आणि मन शांत ठेवणं ही पण एक मोठी क्वालिटी तुम्हाला डेव्हलप करावी लागते या क्षेत्रामध्ये काम करताना. आणि ॲट the same time तुम्हाला स्वतःच्या मानसिक आरोग्यासाठी मेडिटेशन करणं, ब्रिदिंग चांगलं करणं, हवं तेव्हा तुमच्या मित्रमैत्रिणींमध्ये मिसळणं, ह्या गोष्टीसुद्धा तुमच्या पॉझिटिव्ह हेल्थसाठी कराव्या लागतात.